राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपाच्या रणनीतीबद्दल माहिती दिली आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विशेष प्रचारक म्हणून राज्यामध्ये एक महिना कार्यरत असतील. त्याचबरोबर भाजपाच्या आघाडीनं 21 नेत्यांची समिती गठीत केली आहे. ही समिती बूथ पातळीवरती जाऊन पक्ष बांधणीचं काम करेल, अशी माहिती त्यांनी आज नागपुरात प्रसारमाध्यमांना दिली. या समितीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे यांच्यासह पक्षातल्या प्रमुख नेत्यांचा समावेश आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी कोणीही काम करत नाही, या संदर्भातला निर्णय केंद्रीय आणि राज्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि देवेंद्र फडणवीस विचारविनिमय करून घेतील, असंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ पाहिल्यामुळे विरोधक जाणून बुजून फडणवीसांना लक्ष्य करत आहेत, अशी टीकाही त्यांनी केली. महाविकास आघाडीला उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदासाठी मान्य नसल्यामुळे महाविकास आघाडीवरती उद्धव ठाकरे रुसून बसले आहेत, असा टोलाही त्यांनी लगावला.